आजची जी बैठक झाली इथं शेतकरी हक्क परिषदेची, ती जी काही बैठक पुण्यात झाली होती आणि त्यानंतर आज इथं दुसरी बैठक आपली होती आहे. कोण कोण नेमकं त्याला उपस्थित होतं आणि काय नेमकी थेरी होती याच्या मागची?
प्रहार संघटनेचे नेते बच्चूभाऊ कडू यांच्या निमंत्रणाने पहिली एक बैठक पुणे या ठिकाणी 8 ऑगस्ट रोजी झालेली होती. त्याच्यामध्ये राजू शेट्टी साहेब हजर होते, किसान सभेच्या वतीने आम्ही होतो, त्याचबरोबर शेतकरी संघटना जी शरद जोशींची आहे त्यांचे अनिल घनवट होते, असे अनेक नेते हजर होते. किमान मुद्द्यांवर महाराष्ट्रात सर्व शेतकरी संघटनांना एकत्र करून हे किमान मुद्दे धसास लावण्याचा निर्णय त्यावेळी झालेला होता. आज संभाजीनगर या ठिकाणी त्या सर्व संघटनांचा विस्तार करत त्याच्याबरोबर आता विजय जावंधियाजी सुद्धा आजच्या बैठकीला हजर होते आणि मागच्या सर्व संघटनांचे नेते हजर होते. त्याच्यामध्ये या समितीचं नामकरण करण्यात आलं. शेतकरी शेतमजूर हक्क संघर्ष समिती या नावाने सर्वच प्रमुख शेतकरी संघटनांचं व्यासपीठ आज इथे अस्तित्वात आलं. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण karjmafi केली पाहिजे. जे जमीन अधिग्रहणाचे उद्योग सरकारकडून सुरू आहे, मग ते शक्तीपीठ असेल, वाढवण बंदर असेल, सुरजागड असेल, ते तातडीनं थांबलं पाहिजे. त्याचबरोबर चांगली pik vima योजना आणली पाहिजे. शेतीमालाचे hamibhav त्याच्यासाठी कायदा झाला पाहिजे आणि शेतीचे श्रम हे रोजगार हमी योजनेअंतर्गत जोडले गेले पाहिजेत. असे जे आणखीन काही समान मुद्दे आहेत त्याच्यावर एक जबरदस्त आंदोलन करण्याचा निर्णय झाला. त्याच्या जनजागृतीसाठी ह्या सगळ्या संघटनांच्या वतीने महाराष्ट्रभर 5 प्रचंड मोठाल्या सभा किंवा परिषदा या आगामी काळामध्ये होणार आणि 28 तारखेला 28 सप्टेंबरला ऑक्टोबरला एक प्रचंड मोठं आंदोलन हे मुंबईमध्ये संघटित करण्याचा निर्णय झाला.
ऑक्टोबर.
28 ऑक्टोबरला पूर्ण ताकदीनं सर्व शेतकरी संघटना ताकद लावतील आणि सरकारला त्याचा एक प्रकारे जाब विचारण्यासाठी मुंबईमध्ये मोर्चा काढून बेमुदत अशा प्रकारचं आंदोलन मुंबईमध्ये सुरू होईल, अशा प्रकारची घोषणा आज झालेली आहे.